श्रमिक मुक्ती दलाच्या वतीने राधानगरी तालुक्यातील राई येथे धामणी धरण प्रकल्पग्रस्तांचा संवाद मेळावा घेण्यात आला. यावेळी धरणग्रस्तांनी अजून आम्हाला पिण्याचे पाणी देखील मिळत नाही, मग कसलं आमचं पुनर्वसन अशा भावना व्यक्त केल्या. श्रमिक मुक्ती दलाचे प्रमुख डॉक्टर भारत पाटणकर यांच्यासमोर धरणग्रस्तांनी आपल्या व्यथा मांडल्या. शेतीला आणि पिण्यासाठी पाणी मिळत नाही, मूलभूत सुविधा मिळत नाहीत अशा तक्रारींचा पाढाच जलसंपदा अधिकाऱ्यांसमोर धरणग्रस्तांनी वाचला. विशेष म्हणजे दोनच दिवसांपूर्वी पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते येथे नागरी सुविधांचे लोकार्पण झाले होते.
परवा या ठिकाणी आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आबिटकर साहेब या ठिकाणी आले. पहिल्या ग- अ, टप्प्याच्या घळभरणीचं लोकार्पण आणि दुसऱ्या टप्प्याचा शुभारंभ या ठिकाणी ते करून गेले. एका बाजूला प्रकल्पग्रस्तांचं पुनर्वसन पूर्णतः या ठिकाणी अपूर्ण आहे. बऱ्याच लोकांना अजून जमीन वाटप आहे, भूखंड वाटप आहे, जमिनीचा ताबा, जमिनीची मोजणी, यासह अजून संकलन नोंदणी, वेस्टेवरमध्ये गेलेल्या लोकांचं पुनर्वसन अशा अनेक समस्या या ठिकाणी असताना अ, त्यांनी घळभरणी केली, याचा आम्ही निषेध करतो.
डॉक्टर पाटणकर यांनी प्रकल्पग्रस्तांना मूलभूत सुविधा देणं जलसंपदा विभागाचं कर्तव्य आहे. पुनर्वसन अपुरे असताना धरणाची घळभरणी कशी केली असा सवाल उपस्थित केला आहे.
हे मुद्दे आता या फाईल्समध्ये आहेत, जे आता लोकांनी सांगितले, हे मुद्दे राहिलेले आहेत. आम्ही कायद्याच्या अंमलबजावणीची मागणी केलेली होती आणि आत्ताही करतो आहोत. जर इथं काय करून इथं राहून राहून जर आम्हाला काही होणार नसेल अंमलबजावणी कायद्याची असं वाटलं जर आम्हाला दिसत असेल तर आम्ही म्हणणार की तो आम्ही कायद्याची अंमलबजावणी करणारे कोण आहेत, तर जिल्हाधिकारी आहेत. पुनर्वसनाचे हेड कोण आहेत, जिल्हाधिकारी आहेत. किंवा जिल्हाधिकारी कचेरीसमोर आम्ही बेमुदत बसणार. आम्ही नवीन काही मागणार नाही. आम्ही म्हणणार की आमचे प्रतिनिधी ज्या कमिटीमध्ये होते, तुमच्याही क-, कमिटीमध्ये अधिकारी होते, मंत्री होते, सगळ्यांनी मिळून जो कायदा केला त्या कायद्यामध्ये असं लिहिलेलं आहे आणि तो कायदा तुम्हीच मोडलेला आहे. तेव्हा आता निदान पावसाळ्याच्या पूर्वी हे करा, नाहीतर ते मोडून तुम्ही माणसांची घरं जमिनी जे उरलेलं आहे ते सगळं बुडवायला निघालेलं आहे, तर ते आता तुम्हाला करता येणार नाही. मग आम्ही नाहीतर मग काहीही करू शकतो. मग माणसं असंही म्हण, म्हण, म्हणलेली आहेत आणि केलेलं पण आहे की आम्ही धरणामध्ये जलसमाधीसुद्धा घेण्याचं आंदोलन करू शकतो.
यावेळी जलसंपदा विभागाचे कार्यकारी अभियंता रोहित बांदिवडेकर, शाखा अभियंता के डी रेपे, गुंडू जिनगरे, केन पाटील, कृष्णात गुरव यांच्यासह प्रकल्पग्रस्त आणि श्रमिक मुक्ती दलाचे कार्यकर्ते उपस्थित होते. बीपीएनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.